तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी ही जी घटक चाचणी क्रमांक एक परीक्षा होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक एक साठी आपण मागच्या काही व्हिडिओपासून सराव प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या तुमच्याशी शेअर करतोय. तर त्यापैकी एक म्हणजे हिंदी विषयाची. हं? विषय कोणता आहे? हिंदी. घटक चाचणी एक, एकूण वीस गुणांची ही परीक्षा असणार आहे. तर त्याच्यासाठी एक सराव म्हणून, फक्त सरावासाठी ही प्रश्नपत्रिका तुमच्याशी शेअर करतोय. जर ह्यासारखे प्रश्न तुम्ही अ, तया- प्रश्नांची तयारी केली अ, तर त्या पॅटर्नमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न दिसतील. ओके, त्यासारखे प्रश्न तुम्ही करायचे आहेत. म्हणजे इतर जो तुम्ही अभ्यास करणार तो ह्या प्रश्नांसारखे प्रश्न तयारी करून जा, तुम्हाला नक्कीच त्या पॅटर्नमध्ये तुम्हाला प्रश्न दिसतील. नववी घटक चाचणी एक हिंदी विषयाची ही सराव प्रश्नपत्रिका. आता प्रश्न एक अ, गद्य विभाग है. परी परिच्छेद पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए, आकृति पूर्ण कीजिए. हा पूर्ण परिच्छेद आहे तो वाचायचा आहे आणि त्याच्यावरचे प्रश्न उत्तर लिहायचे आहेत. आता इथे बघा, सनसनीपूर्ण खबरों का परिणाम. हं? तर सनसनी फैली हुई थी, त्यातलं कुठलं येणार पहिल्यांदा? स्कूलों से बच्चे सावधानी से लाए जाते थे, ये पहला परिणाम. हं? पार्कों में और बाहर गलियों में बच्चों का खेलना कूदना बंद हुआ था, ये दुसरा परिणाम. तर हे दोन परिणाम तुम्ही तिथं काय करायचे? लिहायचे, इथं आणि इथं. नेक्स्ट, सरकारी स्तर पर यहाँ हुए थे सवाल. दिल्ली नगरपालिका और संसद में इस विषय पर अनेक सवाल हुए थे. इथं लिहा दिल्ली नगरपालिका, पूर्ण लिहा शब्द आणि संसद. हं? हे दोन उत्तर तिथं लिहायचे. स्वमत अभिव्यक्ती, तुम्ही तुमचं मत मांडायचं आहे. सामान्य जनता द्वारा आरोपी को मारना पीटना कितना उचित, इस विषय पर अपने विचार व्यक्त कीजिए. या विषयावर तुमचं काय करायचं आहे? मत मांडायचं आहे. हं? स्वमत. त्याच्यानंतर पुढे पद्य विभाग आहे, कवितेचा विभाग आहे पद्य. पद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. हं? ही पूर्ण कविता इथे वाचायची आणि त्यावर आधारित जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न सगळे सोडवायचे वरचे आणि हे. हं. कवी किताबें यहाँ रख रखते थे, सीने पे, इथल्या सीने पे, गोदी में, घुटनों, हं? घुटनों को अपने रिहल की सूरत बनाकर घुटनों में आणि नीम सद नीम सजदे में. हं? तर हे तिथं काय करायचे? इथे चार, यहाँ पे रखते थे असे चार पॉइंट लिहा. पद्यांश में आए शरीर के अंग, सीना, गोदी, घुटने, सूरत. हा? तर हे इथे लिहायचं ते. उपर्युक्त पद्यांश के अंतिम चार पंक्तियों का भावार्थ लिखिए. शेवटच्या चार, एक, दोन, तीन, चार. तर या चार कवितेचा चार कवितेच्या ओळीचा तुम्हाला जो अर्थ कळाला तो हिंदीमध्ये लिहायचा आहे. भाषा अध्ययन, व्याकरण विभाग. हं? समानार्थी शब्द लिखिए. फूल, हं? फूल नाही आहे ते फूल, सुमन, बच्चा, वृक्ष. हं? वृक्ष येणार पेड़. हं? तसं प्रत्येकाला समानार्थी शब्द, सुमन, फूल. हं?
तर याच्यासाठी असे समानार्थी शब्द तुम्ही लिहायचे. अधोरेखित शब्द का वाक्य में प्रयोग कीजिए. इथे एक वाक्य दिलं, मैं तुमसे कुछ पूछना चाहता हूँ. कुछ हा जो शब्द आहे तर ते तिथं लिहायचं. त्याचं दुसरं एखादं वाक्य तुम्ही तयार करायचं. निम्नलिखित शब्दों का वाक्यों में प्रयोग कीजिए. आजकल या शब्दाचा उपयोग करून वाक्य लिहायचं आहे. बहुत, क्योंकि, हा, किताब. तर हे शब्द कुठलेही दोन यातले, पण तयारी सगळ्यांची करा. मुहावरों का अर्थ लिखकर वाक्य में प्रयोग कीजिए. नजर आना, नजर आना म्हणजे दिखना, तर त्याचा अर्थ लिहायचा आणि वाक्यात एखादं वाक्य लिहायचं त्याचं. अधोरेखित शब्द का भेद पहचानो. नाम, संज्ञा, सर्वनाम, तर विशेषण किंवा जे काही असेल तर ते संज्ञा के भेद, शब्दों के भेद काय करायचं तिथे लिहायचे. रेखांकित शब्दों से उपसर्ग अलग करके लिखिए. ऍक्च्युली शब्द काय आहे? सफल. त्याला उपसर्ग काय लागलाय? असफल. तर फक्त सफल लिहायचा किंवा असफल. ओके, लापरवाह, तर याचा तुम्ही लिहायचा इथे. उपयोजित लेखन. आता निबंध लिहायचा. निम्नलिखित विषयों में से किसी एक विषय पर निबंध लिखिए. कुठल्या तरी एका विषयावर दोन्हीपैकी तयारी दोन्हीची करा. सराव प्रश्नपत्रिका आहे, कुठला तरी एखादा विषय सुद्धा येऊ शकतो. फटी किताब की आत्मकथा, म्हणजे फाटलेलं पुस्तक, फटी किताब की आत्मकथा, ते पुस्तक स्वतः बोलतोय असं समजून लिहायचं. ग्रंथ हमारे गुरु, ग्रंथ हे आपले काय गुरु आहेत असं समजून लिहायचं. तर हे टोटल जो तुमचा ट्वेंटी मार्क्स, वीस मार्काचं प्रश्नपत्रिका आहे ती इथं पूर्ण होते. इतर विषयाचे सुद्धा आपण नववीच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.